19 फेब्रुवारी रोजी राहुरी तालुक्यातील वांबोरी गावात एका महिलेचा अमानुषपणे खून करण्यात आलाय. या महिलेचं नाव sonali jadhav आहे. तर तिचा खून हा तिच्या प्रियकर sakharam walkoliने केल्याची माहिती. सोनाली आणि सखाराम या दोघांमध्ये काही दिवसांपासून वाद सुरू होते. या वादातूनच हा एक प्रकार घडल्याचं कळतं. पण तो वाद काय होता आणि त्या दिवशी दोघांमध्ये असं काय घडलं, चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तसंच नोटिफिकेशनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या व्हिडिओची अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र भूमी. पुणे जिल्ह्यातील शिक्रापूरमध्ये राहणाऱ्या राजू जाधव या तरुणाला 2017मध्ये न्यायालयाने एका प्रकरणात 7 वर्षाच्या कारावासाची शिक्षा सुनावली होती. तेव्हापासून ते 2024 पर्यंत राजू जाधव हा कारागृहातच होता. मात्र या 7 वर्षाच्या काळात भरपूर काही घडलं. खरं तर 2017मध्ये राजूचं नुकतंच लग्न झालं होतं आणि त्याची पत्नी sonali jadhav ही त्यावेळी अवघी 22 वर्षाचीच होती. नवरा तुरुंगात गेल्यानंतर तिच्याकडून एक चूक घडली. अर्थात पुढचे परिणाम भयानक झाल्यामुळे या गोष्टीला चूकच म्हणावं लागेल. राजू तुरुंगात गेल्यानंतर सोनाली आणि सखाराम धोंडीबा वालकोळी या दोघांचं सूत जुळलं. सखाराम हा सोनालीपेक्षा जवळपास 24 वर्षांनी मोठा होता. शिवाय तो शासकीय सेवेत देखील रुजू होता. मुंबई महानगरपालिकेत तो काम करायचा. तसंच त्याला 5 मुलीही होत्या. त्याच्या पत्नीचं देखील निधन झाल्याची माहिती आहे. मात्र कालांतराने दोघांमध्ये प्रेम हे वाढतच गेलं. सखारामने सोनालीच्या प्रेमात आपली सरकारी नोकरी सोडली आणि 5 मुलींना देखील दूर केलं. प्रेमाच्या सुरुवातीला सखाराम आणि सोनाली हे दोघं 2 वर्ष आंबेगाव शहरात राहिले. त्यानंतर 4 वर्ष त्यांनी अहिल्यानगर शहरामध्ये काढले. या दरम्यान दोघेही नवरा बायको असल्याचं सगळ्यांना सांगत राहिले. मात्र औपचारिकरित्या दोघांनी एकमेकांसोबत लग्न काही केलं नव्हतं. अशा 2024 मध्ये सोनालीचा नवरा राजू हा तुरुंगाच्या बाहेर आला. त्यामुळे सोनालीने सखारामला सोडत पुन्हा राजूकडे जाण्याचा निर्णय घेतला. दोघेही पुणे जिल्ह्यातल्या शिक्रापूर शहरामध्ये राहू लागले. मात्र 3 महिने होताच सोनाली आणि राजू यांच्यामध्ये खटके उडण्यास सुरुवात झाली. खरं तर सोनालीला सखारामशिवाय करमतच नव्हतं. ती त्याला वारंवार फोन करायची, त्याच्याकडे पैशाची मागणी करायची. मात्र सखाराम हा तिला टाळायचा. असाच एक दिवस सोनालीने सखारामला फोन केला आणि सांगितलं की मला तुझ्याकडे यायचं आहे, मला पैसे हवेत, मला राजूवर गुन्हा दाखल करायचा आहे आणि तू जर मला सांभाळलं नाही तर मी तुला देखील सोडणार नाही, मी तुझ्यावर देखील गुन्हा दाखल करेन. त्यावेळी सखारामनं तिचं ऐकून घेतलं आणि 19 फेब्रुवारी रोजी शांत डोक्याने प्लॅन करून तिला भेटण्यासाठी बोलावलं. संध्याकाळच्या सुमारास सोनाली शिक्रापूरवरून अहिल्यानगर येथे सखारामला भेटण्यासाठी गेली. अहिल्यानगर बस स्थानकावर दोघांची भेट देखील झाली. त्यानंतर सखाराम तिला राहुरी तालुक्यात वांबोरी परिसरात असलेल्या पंचमुखी महादेव मंदिराच्या शेजारी असलेल्या डोंगरावर घेऊन गेला. त्यावेळी संध्याकाळचे 7:30 वाजलेले. सगळीकडे दाट काळोख पसरलेला. दोघे जण अंधारात बसले. काही काळ दोघांमध्ये गप्पा झाल्या. सखाराम सोनालीला संपवण्याच्या डावात असल्यामुळं तो शांत डोक्याने तिचं सगळं काही ऐकत होता.
त्यानंतर तो तिला म्हटला, सोनाली डोळे बंद कर, मी तुझ्यासाठी एक गिफ्ट आणलंय. सोनालीने देखील डोळे बंद केले आणि सखारामने डाव साधला. त्याने आपल्या खिशातून कोयता काढत सोनालीच्या गळ्यावर वार करण्यास सुरुवात केली. त्यानंतर एक भला मोठा दगड घेतला आणि सोनालीच्या छातीवर टाकला. नंतर लाकडी दांड्याने तिच्या डोक्यात वार केले आणि कोयत्याने तिचं शिर धडापासून वेगळं करून तिचा निर्घृण शेवट केला. या घटनेनंतर त्याने स्वतः राहुरी पोलीस ठाण्यात जाऊन आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. तसंच हत्येचा सगळा घटनाक्रमही सांगितला. पुढे पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केला, तसेच त्याला अटकही केली आणि संबंधित पुरावे व सोनालीचा मृतदेह ताब्यात घेत शवविच्छेदनासाठी पाठवला. त्याशिवाय फॉरेन्सिक टीम देखील घटनास्थळी जाऊन तपास करतील. सखारामने सांगितलं ते खरं आहे की या घटनेत आणखी एखादा अँगल उघडतोय, याबद्दल देखील पोलिसांकडून शोध सुरू आहे. पण या घटनेनंतर काही गोष्टी विचार करायला लावत आहेत, जसं की सखाराम आणि सोनाली हे दोघंही आपल्या जोडीदारापासून वेगळे असल्यामुळं त्यांनी एकमेकांचा आधार घेतला होता. पण ही गोष्ट कुठे थांबावी ही सोनालीला माहीत नव्हतं, त्यामुळे तिचा घात झाला. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे आजकाल विवाहबाह्य संबंध आणि त्यातून होणारी हत्या याचं प्रमाण सध्या मोठ्या प्रमाणात वाढलंय. ते थांबवायचा देखील विचार करायला हवा. तर या व्हिडिओत इथंच थांबूयात, भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत पाहत रहा महाराष्ट्र भूमी.